देऊ शकतो. व्ही आय पी नंबर आहे तेरा तेरा, लक्षात ठेवा आणि कॉल करा ड्रीम्स ऑटोमॉलला, सांगा तेरा तेरा नंबरची गाडी बघितली मी, तुम्ही सांगितलं होतं पस्तीस हजारमध्ये तुम्हाला गाडी द्यायची आहे, तर मी तुम्हाला पस्तीस हजार रुपयेमध्ये हे गाडी पाठव देऊ शकतो. तर पंच्याहत्तर हजार रुपयात हे तुम्ही या गाडीचा मालक होऊ शकता. पंच्याहत्तर हजार रुपयात हा गाडीचा तुम्ही मालक होऊ शकता. हा तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर मित्रांनो फक्त तुम्ही पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या, फक्त पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या आणि मारुती सुझुकी सेलेरिओ घेऊन जा. पंच्याहत्तर हजार रुपयेमध्ये हा तुम्हाला गाडी देऊ शकतो. पण जय महाराष्ट्र मित्रांनो, <clears throat> ड्रीम्सी ऑटोमॉलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर ड्रीम्सी ऑटोमॉल आज तुमच्या सर्वांसाठी एक लय मोठा स्टॉक आलेला आहे आपल्याकडे. तर आज आपण जो आहे तो फटफटी बाबाद्वारे हे जे चॅनल आहे याच्याद्वारे आपण तुम्हाला गाडी दाखवणार आहे. तर जे कोणी हे व्हिडिओ पाहत आहे <clears throat> त्याने प्लीज कमेंटमध्ये असं लिहू नका किंवा कॉन्टॅक्ट नंबर द्या, कॉन्टॅक्ट करा असं लिहू नका. डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट दिलेले असेल, कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करा, डायरेक्ट मला कॉल येईल. माझे तीन भाऊ आहेत, तिघाला कॉल येईल, तर आम्ही तुमचा रिस्पॉन्स करू कॉलला. तर आज जे स्टॉक आहे आपला, आपल्याकडे बरेच गाड्या असतात, तुम्हाला पण माहीत आहे. आपल्याकडे कमीत कमी तुम्हाला पन्नास गाड्याचा स्टॉक असणार आहे. हे आपला मोठा स्टॉक आहे वरतीचा, याच्यामध्ये चाळीस गाड्या अवेलेबल आहात आणि खाली जे आहे तर दहा गाड्या अवेलेबल आहात आपल्याकडे. मित्रांनो तुम्हाला मारुती सुझुकी अर्टिगा, चार गाड्या अर्टिगा भेटल, इको भेटल, Dzire, Swift, Eon, i twenty, Indigo, Vista, आपल्याकडे सर्व प्रकारचे गाड्या भेटतात तुम्हाला. तर लोकेशन आहे dreams you Automall, V I P road, Bhadkal gate, Aurangabad, मोठी घाटीच्या शेजारीला माझं ऑफिस आहे ड्रीम्स you Automall म्हणून. तर या आता आपण गाड्या दाखवणं स्टार्ट करू. तर हे जे आपला जे असा व्हिडिओ असणार आहे ते कमी डाऊन पेमेंटचा व्हिडिओ असणार आहे. समजा कोणाला गाडी घ्यायची अस घ्यायची आहे आणि तिच्या खिशात जास्त पैसे नाही आहे, गावरान भाषेत सांगतो तुम्हाला, ज्याच्या खिश खिशात जास्त पैसे नाही आहे, फॉर एक्झाम्पल तिच्या खिशात चाळीस हजार रुपये आहे, तर या घेऊन आपण तिला गाडी देऊन. हे काही खोटं नाही, काही नाही आहे आपला. तुम्ही गुगलला पण टाकू शकता ड्रीम्स ऑटोमॉल म्हणून, तर तुम्हाला आपले सगळं माहिती दिसणार आहे. तर हे जे आहे चाळीस हजार पंचेचाळीस हजार रुपये जे म्हणतात मी, ते डाऊन पेमेंट असतात. कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला चांगली गाडी भेटतात. तर या आपण गाडी स्टार्ट करू बघायला. तर सर्वप्रथम आहे आपली होंडाची इऑन आहे गाडी, M S zero four G J three nine five one गाडी आहे, दोन हजार चौदाची गाडी मित्रांनो. तुम्ही गाडी पहा मित्रांनो, चांगली गाडी आहे. इंटेरियर वगैरे पहा, इंटेरियर एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये इंटेरियर मित्रांनो.
दोन हजार चौदा हुंडाई इऑन इरा प्लस गाडी आहे. मित्रांनो, हे जी गाडी आहे आपली हुंडाई इऑन दोन हजार चौदाची गाडी आहे. ही गाडीचं ऑफर आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये. हा हा गाडीचा ऑफर आहे मित्रांनो, फिक्स प्राईज नाही आहे, नेगोशिएबल प्राईजमध्ये. मित्रांनो, हा गाडी अगर तुम्हाला घ्यायची असेल तर पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला हे गाडी मी देऊ शकतो तुम्हाला. एकदा परत रिपीट करतो मित्रांनो, हा जे गाडी आहे हा गाडीचा ऑफर दोन लाख पस्तीस हजार रुपये हा गाडीचा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. हा गाडीवर तुम्हाला लोन करायची असेल तर पस्तीस हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट येईल, बाकीचं जे रक्कम राहील ते आपण लोन करू शकता. तर एकदा नंबर लक्षात ठेवा, M S zero four G J three nine five one. हे हुंडाई इऑन आहे, दोन हजार चौदाची गाडी आहे. गाडीची ऑफर आपण दोन लाख पस्तीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे आणि हा पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला हा गाडी भेटू शकते. तर नेक्स्ट गाडी आपली हुंडाई I twenty दोन हजार बाराची गाडी आहे, button start top end model गाडी आहे. ओपन आहे, लॉक आहे, करू घ्या अनलॉक, टाइम होत जाएगा अपना. तर हे हुंडाई I twenty दोन हजार बाराचं मॉडल आहे, व्ही I P number तेरा तेरा हा व्ही I P number आहे मित्रांनो. व्हाईट कलरची गाडी आहे, गाडी कुठल्याही प्रकारची ठोकलेली पेटलेली नाही. आपल्याकडे जे गाडी राहते, जे कस्टमरकडून येतात, आपण तेच गाडी तुम्हाला पाठवतो. हां, कुठे स्क्रॅचेस फिक्रॅचेस आहे तर आम्ही तिला पेंट करतात. तर हे गाडी जी आहे दोन हजार बाराची गाडी आहे मित्रांनो, तेरा तेरा नंबरची गाडी आहे, तीन लाख पंचावन्न हजार रुपये हा गाडीचा ऑफर आहे. हा गाडीला मित्रांनो पण तुम्हाला पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये हा गाडी तुम्हाला देऊ शकतो मी. मित्रांनो एकदा परत रिपीट करतो, दोन हजार बाराची गाडी आहे, तीन लाख पंचावन्न हजार रुपये हा गाडीचा ऑफर आहे. मित्रांनो हा गाडी तुम्हाला डाऊन पेमेंट कधी कधी तुम्ही पस्तीस हजार रुपये कधी केले, फक्त पस्तीस हजार रुपये कधी केले तर मित्रांनो हा गाडी तुम्हाला मी देऊ शकतो. व्ही I P number आहे तेरा तेरा, लक्षात ठेवा आणि कॉल करा ड्रीम्स ऑटोमॉलला, सांगा तेरा तेरा नंबरची गाडी बघितली मी, तुम्ही सांगितलं होतं पस्तीस हजारमध्ये तुम्हाला गाडी द्यायची आहे, तर मी तुम्हाला पस्तीस हजार रुपयेमध्ये हे गाडी पाठव देऊ शकतो. तर वापस सांगतो, हे गाडी जी आहे पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट आहे, हा प्राईज नाही गाडीचा, गाडीचा प्राईस तीन लाख पंचावन्न हजार रुपये आहे, पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला ही गाडी देऊ शकतो आपण. तर नेक्स्ट आहे आपला एम एच बारामध्ये हुंडाई इऑन. हुंडाई इऑन हा पेट्रोल सी एन जी गाडी आहे, दोन हजार बाराची गाडी आहे, पुणे पासिंगची गाडी मित्रांनो, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी चांगली आहे, वापरलेला चांगला आहे गाडीला. आणि सी एन जी म्हटल्यावर काय त्याला पैसा नाही, कमीत कमी तुम्हाला तीसचा एव्हरेज देईन. ते एम एच बारामध्ये गाडी आहे.
टायरवर एकदम चांगले आहे, तिला <clears throat> काही ठोकलेले नाही, काही नाही, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. मित्रांनो, हा जे गाडी आहे, गाडी दोन हजार बाराची आहे. हा गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण, हा गाडीचं ऑफर जे आहे दोन लाख रुपये हा गाडीचा ऑफर आहे. हा पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये हा तुम्हाला पण गाडी भेटू शकतं. मित्रांनो, परत सांगतो, हा गाडी दोन हजार बाराची आहे, पेट्रोल सी एन जी गाडी आहे. हा गाडीचा ऑफर दोन लाख रुपये आहे. हा गाडीवर तुम्हाला पस्तीस हजार रुपये कधी डाऊन पेमेंट केलं तुम्ही, पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर तुम्हाला हे गाडी मी देऊ तुम्हाला देऊ शकतो. तर हे झाले आपले पस्तीस हजार रुपयाच्या डाऊन पेमेंटच्या गाड्या. आता आपली एक नेक्स्ट गाडी आहे, <clears throat> petrol C N G गाडी, दोन हजार सोळाची गाडी आहे, WagonR, M H forty eight F three five five nine गाडी नंबर आहे. सिल्वर कलरची गाडी आहे. मित्रांनो, हे पेट्रोल सी एन जी गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, गाडी चांगली आहे. पेट्रोल सी एन जी दोन हजार सोळाची गाडी आहे. गाडी नॉन ॲक्सिडेंटल आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. वर पण हा गाडीच्या सी एन जी म्हणून लिहिलेला आहे. हा गाडी सी एन जी फिटमेंट आहे असा लिहिलेला आहे. हा गाडीचा ऑफर तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये हा गाडीचा ऑफर आहे. मित्रांनो, हा फिक्स प्राईज नाही आहे, हा निगोशिएबल होईल हा प्राईजमध्ये. तर हा जे गाडी आहे, गाडीमध्ये तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करायचा आणि दोन हजार सोळाची गाडी घेऊन जाऊ शकता तुम्ही. रिपीट करतो तुम्हाला परत एकदा, दोन हजार सोळाची मारुती सुझुकी वॅगनार आहे, पेट्रोल सी एन जी गाडी आहे. फॉर एक्झाम्पल समजा सी एन जी जे किमतात बसता, समजा सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयात सी एन जी तुम्हाला बसतात, तर त्या किमतात आपण तुम्हाला डाऊन पेमेंट करून ते गाडी तुम्हाला देऊ शकता. समजा पंच्याहत्तर हजार रुपयात हे तुम्ही या गाडीचा मालक होऊ शकता. पंच्याहत्तर हजार रुपयात हा गाडीचा तुम्ही मालक होऊ शकता. हा गाडी तुम्हाला येईन तीन लाख पंचावन्न हजार रुपयात, तिच्यामध्ये तुम्हाला तीन पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं, बाकीच्या जे रक्कम राहील ते आपण लोन करू. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आहे आपली मारुती सुझुकीची सेलेरिओ आहे, डिझेल गाडी आहे मित्रांनो, दोन हजार पंधराची गाडी आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. M S zero five C M three six one eight गाडी नंबर आहे. गाडी चांगली आहे, गाडी कुठल्या प्रकारचे स्क्रॅचेस नाही, व्हाईट कलरची गाडी मित्रांनो, टाईट गाडी आणि डिझेल गाडी म्हटल्यावर काय आहे ते एव्हरेज वगैरे पण चांगलं देईल, कमीत कमी तुम्हाला वीसच्या एव्हरेज देईन. जबरदस्त गाडी आहे, मॉडेल पण उंचा मॉडेल आहे, खालचा मॉडेल नाही आहे, दोन हजार पंधराचा मॉडेल आहे मित्रांनो. सगळं चालू आहे हिचा, इंटेरियर वगैरे पण चांगला आहे. गाडीचं जे ऑफर आहे आपण तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये हा गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. हा फिक्स प्राईस नाही मित्रांनो. हा तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर मित्रांनो फक्त तुम्ही पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या, फक्त पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या आणि मारुती सुझुकी सेलेरिओ घेऊन जा.
पंच्याहत्तर हजार रुपयेमध्ये हा तुम्हाला गाडी देऊ शकतो. पंच्याहत्तर हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट येईल, बाकीच्या जे रक्कम राहील ते आपण लोन करू शकतो. मित्रांनो, अं, हे जे आपलं जे स्टॉक आहे, तर आपल्याकडे तुम्ही जे पण गाडी घेऊ शकता, तर तिच्यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर हजार ते जास्तीत जास्त एक लाख रुपये डाऊन पेमेंट येतात, बाकीचे आपण गाडीवर लोन मारून देतात. तर हे आपला ऑफिस आहे ड्रीम्स you Automall, V I P road, Bhadkal gate, औरंगाबादमध्ये. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला दिलेले असेल, डिस्क्रिप्शनमध्ये कॉ कॉन्टॅक्ट नंबर दिलेले असेल. आपल्या गाड्या तुम्हाला बरेच गाड्या अवेलेबल भेटणार आहे. तर हा जे व्हिडिओ होता, हा व्हिडिओमध्ये तुम्हाला I ten, I twenty आणि इऑन गाडी दाखवली मी, कारण ते पस्तीस हजारपासून तर पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंटवाली होती. आता जे नेक्स्ट व्हिडिओ असणार आपला, ते येणार आहे अर्टिगाचा आणि इकोचा, आणि त्याच्या नंतर जे व्हिडिओ असणार आहे अ, ते लो बजेट गाड्यांचा असणार आहे. लो बजेट म्हणजे तुम्हाला येणार आहे पंच्याहत्तर हजारमध्ये इंडिगो भेटल, ऐंशी हजारमध्ये वॅगनार भेटल, अल्टो भेटल, असे आपल्याकडे वेगवेगळे गाड्या असतात. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ड्रीम्स ऑटोमॉलला. जय महाराष्ट्र. Thank you.